सोमवार 15 जुलै, वेळ सकाळी 6ची. केरळच्या तिरुवनंतपुरममधल्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज हॉस्पिटलचा लिफ्ट ऑपरेटर हॉस्पिटलच्या लिफ्टचं रुटीन मेंटेनन्स करत होता. तो ऑर्थोपेडिक डिपार्टमेंटच्या 11 नंबर लिफ्टजवळ आला तेव्हा तिथून जोरजोरात अलार्म वाजत होता. अलार्म वाजतोय म्हणजे नक्कीच काहीतरी गडबड असल्याचं त्याच्या लक्षात आलं. तो धावत लिफ्टजवळ गेला तेव्हा त्याला आतून कोणाच्या तरी ओरडण्याचा आवाज येत होता. तो दरवाजा आपटत होता आणि स्वतःला बाहेर काढण्यासाठी विनंती करत होता. लिफ्टमध्ये बिघाड झाल्यानं लिफ्टचा दरवाजा उघडत नसल्याचं लिफ्ट ऑपरेटरच्या लक्षात आलं. तेव्हा त्यानं हातानं लिफ्टचं दार जोर लावून ढकलायला सुरुवात केली. आतमध्ये अडकलेल्या माणसानंही आपल्यामध्ये असलेल्या उरल्या सुरल्या ताकदीनं दरवाजा उघडायला मदत केली आणि अखेर या लिफ्टचा दरवाजा उघडला. तब्बल 42 तासांनी. 42 तास या लिफ्टमध्ये 59 वर्षीय Ravindran Nair हे अडकून पडले होते. बाहेर आल्यानंतर त्यांची अवस्था बिकट झाली होती. त्यांना श्वास घ्यायला त्रास होत होता. रुटीन चेकअपसाठी हॉस्पिटलमध्ये गेलेले रवींद्रन यांच्यासोबत नेमकं काय झालं, ते या लिफ्टमध्ये कसे अडकले आणि 42 तास लिफ्टमध्ये स्वतःला जिवंत ठेवण्यासाठी रवींद्रन यांनी केलेल्या धडपडीची आणि त्यांच्या विल पॉवरची ही गोष्ट. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. केरळच्या तिरुमल्लाजवळच्या उल्लूर इथे राहणारे Ravindran Nair हे केरळ सरकारच्या आमदार निवासात कर्मचारी म्हणून काम करतात. त्यासोबतच ते कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाचे कार्यकर्तेही आहेत. पाठीचं दुखणं असल्यामुळं ट्रीटमेंटसाठी रवींद्रन तिरुवनंतपुरमच्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज हॉस्पिटलमध्ये दर महिन्यातून 1 ते 2 वेळा यायचे. असंच रुटीन चेकअप करण्यासाठी ते 13 जुलैच्या सकाळी या हॉस्पिटलमध्ये आले. तेव्हा त्यांच्यासोबत त्यांची पत्नी श्रीलेखा सुद्धा होत्या. हे दोघंही हॉस्पिटलच्या आउटपेशंट ब्लॉकमध्ये आले. ऑर्थोपेडिक डिपार्टमेंटमध्ये त्यांनी एक्सरे काढला. एक्सरे काढून झाल्यानंतर त्यांना चेकअपसाठी पहिल्या मजल्यावरच्या डॉक्टरांकडे जायचं होतं. रवींद्रन यांच्या पत्नी श्रीलेखा या सुद्धा एका हॉस्पिटलमध्ये काम करतात. त्यांना ड्युटीवर जायला उशीर होत असल्यामुळं एक्सरे झाल्यानंतर रवींद्रन यांनी श्रीलेखा यांना जायला सांगितलं आणि ते डॉक्टरांकडे चेकअपसाठी जायला निघाले. आता पाठीचं दुखणं असल्यामुळं रवींद्रन यांना जिने चढा उतरायला त्रास व्हायचा. त्यामुळं पहिल्या मजल्यावर डॉक्टर असतानाही त्यांनी लिफ्टनं जायचा निर्णय घेतला आणि तोच निर्णय त्यांच्या जीवावर बेत्ता बेत्ता राहिला. दुपारी 12 वाजता रवींद्रन ऑर्थोपेडिक डिपार्टमेंटच्या 11 नंबर लिफ्टमध्ये शिरले. त्यांनी पहिल्या मजल्यावर जाण्यासाठी बटन दाबलं. लिफ्ट वर जात असतानाच अचानक लिफ्टमध्ये काहीतरी बिघाड झाला आणि लिफ्ट खाली आली. लिफ्टला ऑटोमॅटिक डोअर असल्यामुळं लिफ्टचं दार आपोआप उघडणं अपेक्षित होतं, पण तसं काही झालं नाही. तेव्हा काहीतरी बिघाड झाला असेल म्हणून रवींद्रन यांनी लिफ्टमध्ये दार उघडण्यासाठी बटन प्रेस केलं, पण तरीही दार उघडलं नाही. लिफ्टमध्ये काहीतरी बिघाड झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं. तेव्हा हॉस्पिटलच्या स्टाफला आपण अडकलोय हे कळावं म्हणून त्यांनी लिफ्टमधलं अलार्म बटन दाबलं, पण त्याला कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. त्यांनी आपल्याला बाहेर काढण्यासाठी आरडाओरडाही केला, पण तरीही त्यांच्या मदतीसाठी कोणीही धावून आलं नाही. त्यानंतर रवींद्रन यांनी लिफ्टमध्ये लिहिलेल्या इमर्जन्सी नंबर्सवर आपल्या मोबाईलवरून फोन करायला सुरुवात केली, पण तिथेही त्यांना कोणताही प्रतिसाद मिळाला नाही.
घाबरलेल्या रवींद्रन यांना भीतीनं घाम फुटला, त्यांचे हातपाय कापायला लागले. त्याच अवस्थेत त्यांनी आपल्या पत्नी आणि मुलाला कॉल करायला सुरुवात केली. काहीही करून लिफ्टमधून बाहेर पडण्यासाठी रवींद्रन यांची धडपड सुरू होती. घरच्यांना फोन लावायच्या गडबडीतच त्यांचा मोबाईल त्यांच्या हातून खाली पडला आणि अचानक बंद झाला. रवींद्रन यांची बाहेर पडण्याची शेवटची आशाही संपली. रवींद्रन वाचवण्यासाठी ओरडत राहिले, अलार्मचं बटन दाबत राहिले, पण त्याचा काहीही उपयोग होत नव्हता. लिफ्टमध्ये बिघाड झाल्यानं काही वेळानं लिफ्टमध्ये लाईट आणि पंखाही बंद झाला. दुपारी 12 वाजता लिफ्टमध्ये अडकलेले रवींद्रन रात्रीपर्यंत तिथेच होते, लिफ्टमधून बाहेर पडण्याची धडपड करत. तब्बल 8 ते 10 तास लिफ्टमध्ये अडकून पडल्यानंतर हळूहळू त्यांची अवस्था बिकट व्हायला लागली. लिफ्टचा पंखा, दरवाजे दोन्ही बंद असल्यामुळं त्या छोट्याशा जागेत त्यांना श्वास घ्यायला त्रास व्हायला लागला. ते एका कोपऱ्यात बसून राहिले. दरवाजाच्या छोट्याशा फटीतून मिळणाऱ्या ऑक्सिजनवर रवींद्रन यांचा श्वास सुरू होता आणि बाहेर पडण्याचा विश्वासही. दुसरीकडे रवींद्रन यांच्या घरी त्यांच्या पत्नी श्रीलेखा आणि दोन्ही मुलं हे सुद्धा रवींद्रन यांना फोन करत होते, पण त्यांचा फोन स्विच ऑफ लागत होता. रवींद्रन यांच्या कामाच्या शिफ्ट अनिश्चित असल्यामुळं हॉस्पिटलमधून रवींद्रन थेट कामावर गेले असतील आणि तिथे त्यांचा फोन बंद झाला असेल असं रवींद्रन यांच्या कुटुंबियांना वाटलं. त्यामुळं शनिवारची रात्र त्यांनी याच विचारात काढली आणि मग आला रविवारचा दिवस. रविवारी सकाळपासून रवींद्रन यांच्या घरचे त्यांना फोन करत होते, पण तरीही फोन बंद असल्यानं आणि शनिवारपासून त्यांची कोणतीही खबर न मिळाल्यामुळं त्यांच्या घरच्यांनी त्यांच्या ऑफिसच्या ठिकाणी फोन केला, पण तिथे ते कालपासून आलेच नसल्याचं त्यांच्या घरच्यांना समजलं आणि रवींद्रन यांच्यासोबत नक्कीच काहीतरी घडलंय ह्याची त्यांना कल्पना आली. घाबरलेल्या कुटुंबियांनी रवींद्रन बेपत्ता झाल्याची तक्रार रविवारी दुपारी स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली. पोलिसांनी मेडिकल कॉलेजच्या आवारात आणि इतर ठिकाणी शोधाशोध करायला सुरुवात केली, पण रवींद्रन लिफ्टमध्ये अडकले असतील असा अंदाजही कोणाला आला नाही. दुसरीकडे 24 तास होऊनही रवींद्रन यांनी आपली जगण्याची जिद्द काही सोडली नाही. 24 तासात पोटात अन्न आणि पाण्याचा कण नसलेले रवींद्रन स्वतःला जिवंत ठेवण्यासाठी धडपडत होते. इतके तास आत अडकून राहिल्यावर त्यांना लघुशंका आली, तेव्हा त्यांनी लिफ्टच्या एका कोपऱ्यातच लघुशंका केली आणि दुसऱ्या कोपऱ्यात पडून राहिले. तहान लागल्यावर रवींद्रन आपल्या कोरड्या ओठांवरून जीभ फिरवत होते. ते ओरडत होते, रडत होते. अख्खा रात्रभर त्यांच्या डोळ्यावर झोप नाही, तर जगण्याची विरत चाललेली इच्छा होती आणि त्याच इच्छेपोटी ते अलार्म बेल वाजवत राहिले. रात्र कधी संपली आणि दिवस कधी उजाडला याची काहीच कल्पना त्यांना नव्हती. स्वतःसोबत स्वतःची इच्छाशक्ती जिवंत ठेवण्यासाठी ते आपल्या पत्नीला लिहिलेल्या कविता म्हणत राहिले. रडत ओरडत ओठांवर जीभ फिरवून आपली तहान भागवत आणि पत्नीच्या कविता म्हणतच रवींद्रन यांचा रविवारचा दिवसही सरला.
Ravindran यांना लिफ्टमध्ये अडकून तब्बल 35 तास झाले होते. रविवार असल्यामुळं हॉस्पिटलमध्ये फारशी गर्दी नव्हती, त्यामुळं त्या दिवशीही रवींद्रन यांच्याकडे कोणाचंही लक्ष गेलं नाही. तब्बल 35 तास झाले तरी रवींद्रन घरी न आल्यामुळं त्यांच्यासोबत नेमकं काय झालं असेल ह्या विचारानं त्यांच्या घरचे कासावीस झाले. पोलीसही त्यांचा शोध घेत होते, पण रवींद्रन यांचा कोणताच पत्ता लागत नव्हता. मग आला तो सोमवार 15 जुलैचा दिवस. सकाळी 6 वाजता हॉस्पिटलच्या लिफ्टचा लिफ्ट ऑपरेटर रुटीन मेंटेनन्ससाठी आला. त्याची चाहूल लागल्यानंतर रवींद्रन यांनी जोरजोरात अलार्म वाजवायला सुरुवात केली. लिफ्ट ऑपरेटरनं लिफ्टचा दरवाजा उघडायला सुरुवात केल्यानंतर स्वतःला वाचवण्याचा शेवटचा पर्याय रवींद्रन यांना दिसला. त्यांनी आपल्या अंगात उरलेल्या सगळ्या बळानं लिफ्टचं दार उघडायला मदत केली आणि 42 तासांनी बंद पडलेलं लिफ्टचं दार शेवटी उघडलं. या घटनेनंतर रवींद्रन यांच्यावर तातडीनं उपचार सुरू झाले. प्रकृती स्थिर झाल्यानंतर स्वतः रवींद्रन यांनी आपल्या जगण्याच्या या संघर्षाची कहाणी सांगितली. त्यांच्या डोळ्यात भीती होती आणि त्यांच्या घरच्यांच्या चेहऱ्यावर ते जिवंत असल्याचं समाधान. या संपूर्ण घटनेनंतर तिरुवनंतपुरमच्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या भोंगळ कारभारावर टीका व्हायला सुरुवात झाली. आरोग्यमंत्री वीणा जॉर्ज यांच्या राजीनाम्याची मागणीही काँग्रेस नेते व्ही. डी. सतीशन यांच्याकडून करण्यात आली. वीणा जॉर्ज यांनी मेडिकल एज्युकेशन डिपार्टमेंटच्या अध्यक्षांना या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानुसार लिफ्ट ऑपरेटर्स, सुपरवायझर्स यांच्यासह 3 जणांना निलंबित करण्यात आलंय. आता नियमानुसार लिफ्ट ऑपरेटर्सनी आपली ड्युटी संपून जाण्याच्या आधी लिफ्टची दारं उघडून तपासणी करणं गरजेचं असतं. पण शनिवार आणि रविवार या दोन्ही दिवशी हा प्रोटोकॉल पाळला न गेल्यामुळं हा कामचुकारपणा रवींद्रन यांच्या जीवावर बेत्ता बेत्ता राहिला. तसंच लिफ्टमध्ये बिघाड झाल्याची माहितीही सुपरवायझरकडून इलेक्ट्रिक विंगला देण्यात आली नसल्याचं तपासात समोर आलंय. त्यामुळे रवींद्रन जेव्हा लिफ्टमध्ये गेले तेव्हा लिफ्टच्या बाहेर लिफ्ट बंद असल्याचा कोणताही साईन बोर्ड लिहिलेला नव्हता. जर हॉस्पिटलच्या स्टाफकडून या गोष्टी पाळल्या गेल्या असत्या तर Ravindran Nair यांना वयाच्या 59व्या वर्षी 42 तास जिवंत राहण्यासाठी एका लिफ्टमध्ये धडपड करावी लागली नसती. या संपूर्ण घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबाबतची तुमची मतं कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.